गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. श्री दत्तात्रेय जयंती. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती ही सत्व, रज आणि तम अशा तीन गुणांची कल्पना आहे. या तीन गुणांची निर्मिती एकाच देवतेपासून झालेली असते. प्रत्येक माणसामध्ये हे तीनही गुण असतात आणि यालाच उत्पत्ती म्हणतात. एकाच एकमुखी देवतेकडे तिन्ही गुण दिले तर ते सामान्य माणसाच्या लवकर लक्षात येणार नाहीत. म्हणून या तिन्ही गुणांना त्रिमुखी सगुण स्वरूप म्हणजे सत्व, रज आणि तम असं स्पष्ट रूप दिलेलं आहे. त्याचबरोबर शेवटी हे सर्व एकरूपच आहे. एकमुखी दत्त म्हणजे विष्णुरूपी दत्तात्रय अशी कल्पना आहे. अनसुयाच्या घरी जन्म झाल्यावर ब्रह्मदेव आणि शंकर हे दोन्ही विभागले गेले आणि फक्त विष्णू राहिले. म्हणूनच विष्णुरूपी दत्तात्रय प्रसिद्ध झाले. त्यांच्या ठिकाणी तीनही शक्ती एकवटलेल्या आहेत. उत्पत्ती होऊ शकते, स्थिती येऊ शकते आणि नाशही होऊ शकतो. दत्त म्हणजे साक्षात उभा राहणारा, आकस्मिक येऊन उभी राहणारी शक्ती म्हणजे दत्त. श्री दत्तात्रेय रूपामध्ये जी आयुधं दिलेली आहेत ती डमरू आणि त्रिशूल अशी शिवाची दोन आयुधे आहेत. शंख व चक्र अशी विष्णूची दोन आयुधे आहेत. माला व कमंडलू ही ब्रह्मदेवाची प्रतीक मानता येतील. ते ब्राह्मण या अर्थाने मानले आहे. म्हणून निर्मिती, स्थैर्य आणि संहार असं हे पूर्ण रूप झालेलं आहे. श्री दत्तात्रेय जन्माला आलेले आहेत याची कायम स्मृती राहावी आणि ते कायम निरंतर राहणार आहेत याची कल्पना यावी म्हणून आपण उत्सव साजरे करतो. भगवान श्री दत्तात्रेय ही वैदिक देवता आहे. त्यांनी दिगंबर अवस्थेमध्ये दर्शन दिलेले आहे. त्यांनी चारही दिशा हे वस्त्र मानलेले आहे. भगवान श्री दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला झाला. आपल्या आश्रमात श्री दत्तात्रेयांचा जन्म चतुर्दशीलाच साजरा होत असतो. चतुर्दशीला जन्म अत्री ऋषींकडे झाला व तोच मानण्याची आपल्याला आज्ञा आहे. आपण शुद्ध तिथीला प्रमाण मानून वागतो. श्री क्षेत्र गाणगापूरची परंपरा आपल्या आश्रमात पाळली जाते. त्या दिवशी वेद पारायण करून वैदिकांचा सत्कार करतो. देवांना जे आवडते ते आपण करायचे. बाकी पूजा आहे, पालखी काढणे आहे, गुणगान करणे आहे, अन्नदान करणे या गोष्टीही आपण करतो. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. आजची ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.